कैलासवासी रामसीताजी केने यांचे सर्व सुपुत्र ज्यांच्या वतीनं आज ही कुस्ती पुरस्कृत केली जाते आणि मानाची चांदीची गदा कैलासवासी लक्ष्मण खाशाबा यांच्या स्मरणार्थ पैलवान संपत लक्ष्मण एक नंबरच्या कुस्तीची सलामी होती. इनाम रुपये दोन लाख एक्कावन्न हजार रुपये. हिरव्या रांगेचा मोठी बंद शर्यतीचा उंची एक महाराष्ट्र केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी सातारला अधिवेशन झालं. त्या सातारा अधिवेशनात या दोन्ही पोरांना खऱ्या अर्थाने स्पर्धा गाजवली. कुणाच्या तोंडात नाव देखील नव्हतं, पण माती विभागातला धक्कादायक निकाल देत फायनलला प्रवेश मिळवला प्रकाश बनकरना आणि मॅट विभागातला धक्कादायक निकाल देत फायनलला प्रवेश मिळवला होता पृथ्वीराज पाटीलना आणि कुस्ती फायनल साठी लागली होती मॅट विभागावरती. आणि जिथं महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली त्या हिरव्या रांगेच्या पृथ्वीराज पाटीलना, कोल्हापूर जिल्ह्यातला देवठाण्याचा पैलवान, सुरुवातीला मोतीबागला सरावला होता. अमोलदादा फडतरे, सचिन दादा शेलार यांच्याजवळ लहान होतं ते पोरगं, बरोबर का सचिन दादा? अतिशय लहान होता, पण खरोखर प्रामाणिक. जवळजवळ सहा ते सात इंटरनॅशनल टूर मारलेले आहेत त्यांना. भारतीय सेना दलात कार्यरत आहे. माननीय श्री संतोष दादा चौगुले, त्याचबरोबर माननीय श्री राहुल लकापते, त्याचबरोबर त्याचबरोबर डॉक्टर विभूते साहेब, या सर्वांना विनंती आपण सन्मान स्वीकारण्यासाठी आत यायचं आहे. एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्तीमय झालेलं सगळं कठापूर गाव याचसाठी केलं होतं. अट्टास म्हणायला लागलेलं आहे. मंथन झालेलं आहे, विश्राम झालेलं आहे, अर्कवरती आलेलं आहे आता. आणि आजच्या मैदानातली एक नंबरची कुस्ती चालू झालेली आहे. खरोखर कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे. कुस्ती सुटणारच नाही, मगा सुरुवातीपासून सांगितलंय.
हा हा बराबर आहे. सोड नका आता, आता सोड नका.
समोरून चड्डी पकडलेले प्रकाशनं
मानव हात सोड नका.
दोघही कुशल लढवय्या, डोक्याला डोकं लागलेलं आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले, दोन मानवी वाघशी एकमेकासमोर ठाकलेले.
मानव मानव आहे.
एक चप्पल चित्ता तर दुसरा ढाण्या वाघ, अशी कुस्ती चालू आहे.
एक आग आहे तर एक वाघ आहे अशी कुस्ती चालू आहे. अग्नी आणि शीतलू ए नवेची दातारा, व्याघ्र आणि कृपाळू ए नवेची दातारा.
ए आता गावत नाही चिडी कशी.
आग जशी शीतल असू शकत नाही आणि वाघ जसा कृपाळू असू शकत नाही, तसे दोन्ही मल्ल आगीजवळ गेले की आग भाजतयच, वाघाजवळ गेले की तो फाडतो.
शाबास, बरोबर आहे.
अशी दोन्ही पोरं लढायला लागलेली आहेत, एक आग आणि एक वाघ. प्रकाश बनकर नावाची बिजली येते, एक आग आहे गंगावेश तालीम कोल्हापूर, आणि पृथ्वीराज पाटील नावाचा वाघ येतो पुण्यवाकडे सराव करतो शाहू आखाड्याला कोल्हापूरला.
हा हा
शाहू समालोचक डॉक्टर अकॅडमीच्या श्रीमंत काका उपस्थित आहेत, त्यांचं सरचे स्वागत आहे. राहुल बाबा फाळके उपस्थित आहे सातारकर, यांचं सरचे स्वागत आहे.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. पक्का घालायचा हात. जाऊ दे चडीला, चडीला हात जाऊ द्या. हात ना हात.
शबास, पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती करायचे पैलवान. अनादिकालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा,
सोडवा सोडवा दे.
सर्व वेद साहित्यशास्त्र अठरा पुराणे प्रत्येक धर्मग्रंथ कुस्तीचा उल्लेख आढळतो आढळतो.
वर उचला हात.
रामायण असेल, महाभारत असेल, जैन धर्मशास्त्र असेल, बायबल असेल, कुराण असेल, प्रत्येक धर्मग्रंथामध्ये कुस्ती आहे.
उचलून उचलून. हा
हे जाणीवपूर्वक बोलतोय मी.
हा
एवढी मोठी परंपरा दुसऱ्या कुठल्या खेळाला नाही.
उचला वर.
या महाराष्ट्राची भारताची परंपरा असलेला खेळ अठराशे शहाऐंशी ला कुस्ती समाविष्ट झाली ऑलिम्पिक मध्ये. चौघात लोपही पावले, पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही.
धारा की.
माननीय श्री पिलुशेठ थोरात उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
हा बरोबर आहे, चल.
राहुल बाबा उपस्थित आहेत, श्रीमंत काका उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत झालेलं आहे.
हा
अशी कुस्ती आपल्या वाडवडिलांनी, आजोबा पंजोबांनी, बापदाद्यांनी टिकवलेली, जगवलेली, जागवलेली कुस्ती. कुस्तीचा उगम कधी कुणी विचारलं तर या पृथ्वीवरती जेव्हा मादी मानवाने जन्म घेतला, कुस्ती सोबत घेऊनच घेतला. एखाद्या प्रतिस्पर्ध्याबरोबर असेल, हिंस्र शापनाबरोबर असेल, त्याला कुस्तीच करावी लागली.
हा धरा धरा, बरोबर आहे. सोडाय ना आता. मानव.
स्वतःच्या भाऊबलावरती भक्ष्य मिळवावं लागलं आदिमानवाला. तेव्हा कुठला हत्यार नव्हता हातात आदिमानवाच्या, तेव्हा कुस्तीचा उगम.
हा हा बरोबर आहे. आता सुना मानव मानव हात ना.
अशी कुस्ती. मग रामायण महाभारतात तर कुस्तीची रेलचेल आहे.
भीम बकासूर असेल, कृष्ण कंस असेल, कृष्ण चाणूर असेल, अशा अनेक कुस्त्या गाजलेल्या आहेत.
हा सोड नका आता मानव. हा पुढं बी नाही माग बी. हा हा बरोबर आहे हात.
पुरातन काळामध्ये कुस्तीचे चार प्रकार होते. भीमसेनी कुस्ती, जरासंधी कुस्ती, जामवंती कुस्ती आणि हनुमंती कुस्ती असे कुस्तीचे चार प्रकार होते. एका प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं, दुसऱ्या प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला जायबंदी केलं जायचं, तिसऱ्या प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला नामोहरण करून पळवून लावलं जायचं आणि चौथ्या प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याची जमिनीला पाठ लावली जायची.
हा चालू द्या की हात हात भर तू परत. हा उचला. खाली कशाला जाऊ देताय तुम्ही? जाऊ हात हात चालवा.
तो हनुमंती कुस्तीचा प्रकार. काळाच्या युगात तीन प्रकार बंद झाले. ठार मारणे बंद झालं, हातपाय मोडणे तेही बंद झालं.
काय नाही, पुढं सरा पुढं सरा सरा पुढं.
परिवर्तन संसार का नियम आहे. त्याप्रमाणे अनेक स्थित्यंतर आली कुस्तीमध्ये. त्यात मग मॅटवरची कुस्ती असेल, मातीतली कुस्ती असेल, दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू.
हात का चालू, हात चालवा.
आंतरराष्ट्रीय स्तरावरती जर चमकायचं असेल तर मॅट शिवाय पर्याय नाही.
हात भरवून घेतला ना काय
आणि जर नाण्याची एखादी बाजू गुळगुळी झाली तर ते नाणं बाजारात चालेल म्हणलं तर चालत नाही. अशी कुस्ती मनोबल, बुद्धिबल, आत्मबल याचा सहयोग म्हणजे कुस्ती. आगाया पाडतय म्हणलं की पाडूनच जातय, आणि समोर वाघ जरी आला, शड्डू ठोकला आणि पवित्र दिला तर तेही तरकतय. म्हणून म्हणलेलं आहे मनोबल ज्याच्याकडे धाडस आहे त्याची कुस्ती आहे. अध्यात आक्रमण कुस्ती करायचे पैलवान. बराच वेळ झाला गर्दन केच चालू आहे, पंजे की पकड चालू आहे, अंदाज घेण्याचं काम चालू आहे.
तुम्ही धरा.
पुढची कारवाई पाहिजे आता.
हा हा लागते.
आत्मविश्वास असावा लागतोय स्वतःच्या कष्टावरती, तेव्हा साध्य होत असताय.
हा तुमचं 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 काम.
Confidence and hard work, it will the best medicine to kill the disease called failure.
वर उचलून वर उचलून वर उचलून
आणि हो टाळ्या तरी करा की मंडळी जरा.
वर उचलून उठा उठा. डुबायचं डुबायचं डुबायचं.
शाबास. दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या समोरून पकडलेल्या आहे.
हा हा शाबास.
पुन्हा पाय टाकण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतला प्रकाशनं.
वडा वडा पक्का. हा
तेवढ्या तर्फेने खालून निघून जाण्याचा प्रयत्न करत पृथ्वीराजचा.
खाली बसवा खाली बसवा.
शाबास. हो टाळ्या टाळ्या टाळ्या.
हा मध्ये घ्या मध्ये घ्या.
वा. आणि हात टाकला आणि निघाला.
आयला थोडीशी गाडी थोडं राहिले.
अवघाची रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग.
काय नाही आई चालू द्या.
खरोखर जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं पुरा तगडा प्रकाश बनकर, एक विनयशील आणि नम्र व्यक्तिमत्व असलेलं पोरगा.
चढ करून मान.
याचे चुलते एकोणीसशे.
सत्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर.
हा,
शबास.
आपलं आपलं हा बरोबर आहे.
दोघांची खासियत, दोघांची मास्टरकी एकमेकांना माहिती. अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. आणि समोरचा पृथ्वीराज पाटील, त्याचा चुलता संग्राम पाटील, तोही उपमहाराष्ट्र केसरी आहे. दोघांनाही कुस्तीचा वारसा लाभलेली घराणी दोघांची. खणखणीत कुस्ती चालू झाली आखाड्याच्या मधोमध.
हा हा, चडी चडी पक्का बघ.
शबास. पटाला सूर मारण्याचा प्रयत्न होता प्रकाशचा,
चडी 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 चडी
तो सांगलेला पृथ्वीराजनं हात टाकून निघाला प्रकाश आणि टाळ्या टाळ्या टाळ्या.
हा चडी चडी धरायची. हा
वा,
खाली
तिकीट काय लावलं नाही पण पैसे मात्र भेटले. एक नंबरच्या जोडीत अशी कुस्ती पाहायला मिळणं म्हणजे खरोखर भाग्याचं आहे.
बराबर आहे.
आणि हे करतात हे कसं आपल्यासारखं होत असतंय. घट्ट आणि खसेल कुस्त्या, काटा कुस्त्या. आज या कटापूर गावचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त असं भव्य दिव्य कुस्ती मैदान. शांतता आणि स्तब्धता राखायचे. कुस्ती पाहायला आलात कुस्तीत पहा, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे ठेवा. महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फडतरे यांचा सन्मान भैरवनाथ केसरी ग्रुप व समस्त ग्रामस्थ कटापूर यांच्या वतीने केला जातोय.
हा
त्याचबरोबर हलगी ग्रुप जय मल्हार हलगी ग्रुप मर्डे यांचाही सन्मान झालेला आहे.
हा बराबर आहे. मानव हात चालू आता एक वडा दात वडा.
तिथं अदृश्य रूपानं माळत्राय हजर असतात, कारण माळत्राय चिरंजीव आहे म्हणून त्यांची कुस्ती चिरंजीव आहे. एकदा मोठ्यानं बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. बरो बजरंग बली की. तोंडात काय असेल गावा गोवा मा पुढच्या जन्मी मुकवचीला. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. वाह, अवघ दुमदुमलं कठापूर, कुस्ती मैदान आहे कठापूर. आजच्या मैदानातली एक नंबरची कुस्ती चालू आहे. महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी, अस्सल कुस्ती.
हा हा बराबर आहे.
दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या समोरून पकडलेल्या आहेत.
या ठिकाणी सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक पैलवान अनिकेत कदम फलटण यांचा या ठिकाणी सन्मान होतो. सन्मानासाठी आपण पुढे यायचं.
त्याच पद्धतीने आमचे सहकारी मित्र अलंकार मोरे, दीपक पवार पारगावकर युट्यूबर यांचा सन्मान झालेला आहे.
वर उचला वर.
हाडगे बाजाराचा सन्मान झालेला आहे. शबास हो.
हा वडा आत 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 वडा आत वडा.
आजची जागा कोणी सोडली नाही. कुस्तीत तल्लीन झालेले सगळे कटापूर ग्रामस्थ. ही नशा कुस्तीची नशा, ही किमया कुस्तीची किमया. रक्तातले गुणधर्म याला म्हणतात. इथं आलेल्यापैकी बहुतेक जणांपैकी कुणी कुस्ती खेळला नसाल, पण आपल्या आईकडनं व वडिलाकडनं कुणीतरी सात पिढ्यात कुस्ती खेळला असलं पाहिजे, तेव्हा आपण इतका वेळ इथं थांबलेला.
हा.
हे रक्तातले गुणधर्म असावे लागतात. अशी कुस्ती परंपरा. कुस्ती निकालीच होणार. महालक्ष्मी स्टोन क्रशर युवा उद्योजक मान्य श्री अतुल शेठ केंद्रे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक पैलवान अनिकेत कदम माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी एक हजार रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. मी आपला मनापासून आभारी आहे. कुस्त्या जोडणाऱ्यासाठी टाळ्या तरी करा की जरा. हा युवा उद्योजक आमचे सहकारी मित्र सातारा तालीम संघातले सगळ्यांचा लाडका भावड्यादा यांच्याकडूनही माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस. धन्यवाद. देत आहेत. हो हो हो. अशी महाराष्ट्र केसरी कुस्तीची परंपरा.